मी अनेक डायरेक्टरांना नकार दिला होता की नाही, त्याचं शिक्षण पूर्ण होऊ देत.
बरं.
पण योगायोगाने तो पिक्चरमध्ये आला आणि चांगल्या पद्धतीने त्याचं काम चालू आहे.
ओके.
असं असं पिक्चरसाठी मी माझ्याकडे हे लोक आले होते, मलाही भेटले होते ते, पण मी सुरुवातीला नाही म्हणून सांगितलं.
बरं.
पण जेव्हा त्यांनी स्वतःहून इच्छा व्यक्त केली तेव्हा आम्ही घरातनं कोणीच त्याला नाही म्हटलं नाही.
बरं. ओके.
त्यांनी ते मान्य केलं आणि विशेष म्हणजे केलंही. बऱ्याच त्याच्या पिक्चरमधलं हे रात्रीचं शूटिंग होतं. मी जेव्हा फोन करायचे कधीतरी तर रात्रीचं शूटिंग रात्रभर चाललेलं असायचं आणि माझी बाकीचे त्याचे लोक असायचे, त्यांना मी विचारायचे किंवा त्याच्या न आवडत्या क्षेत्रामध्ये त्याला कर म्हणलं असतं तर कदाचित ते मनापासून तो करणार नाही.
हं. ते करणार असेल. तुमचा मुलगा चित्रपट क्षेत्रामध्ये येतोय, तर त्याबद्दल सांगा ना, की त्याने ते क्षेत्र का निवडलं राजकारणाऐवजी?
हो. माझा मुलगा आता थर्ड इयरला आहे.
बरं.
पण त्याचबरोबर कदाचित अनेक डायरेक्टरने विचारणा केलीत का तो उंची जास्त आहे आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल.
बरं. तुमच्या घरात तुम्ही सर्वात उंच आहात की काय?
नाही नाही, आमच्यात सगळ्याच उंच येतो आणि मग त्याच्यामुळे त्या असं वाटत असेल की त्यांनी यावं म्हणून.
सगळेच उंच आहेत. ओके.
पण त्याचं शिक्षण चालू असताना मी अनेक डायरेक्टरांना नकार दिला होता की नाही, त्याचं शिक्षण पूर्ण होऊ देत.
बरं.
पण योगायोगाने तो पिक्चरमध्ये आला आणि चांगल्या पद्धतीने त्याचं काम चालू आहे.
ओके.
पण त्याची कसरत अशी होती की इंटर्नशिपसाठी दिल्लीला काही महिने राहावं लागलं आणि कॉलेज, एक्झाम्स, प्रॅक्टिकल्स आणि ह्या सगळ्यांबरोबर ह्या तारखा शूटिंगच्या या सगळ्यांमध्ये ओढाताण होत असताना थोडासा वेळ द्यावा लागणार आहे.
ओके. ओके. ओके.
त्याच्यामुळे शेवटी ग्रॅज्युएशन हे फार महत्त्वाचं आहे.
अच्छा.
म्हणून अशी तारेवरची कसरत होतीये, पण अजून एक लास्ट इयर पूर्ण झाल्यानंतर त्याला पूर्ण वेळ या पिक्चरसाठी देता येते, शूटिंगसाठी.
कसरत आहे. ओके. म्हणजे तुम्ही त्याला काय म्हणजे त्यांना काय विचारलं होतं की राजकारणात जाऊ का इकडे चित्रपटात जाऊ, असं काय विचारलं होतं?
मला त्या निमित्तानं आवर्जून सांगायचं सर, जेव्हा त्यांनी मला विचारलं की मी असं असं पिक्चरसाठी मी माझ्याकडे हे लोक आले होते, मलाही भेटले होते ते, पण मी सुरुवातीला नाही म्हणून सांगितलं.
हं.
पण जेव्हा त्यांनी स्वतःहून इच्छा व्यक्त केली तेव्हा आम्ही घरातनं कोणीच त्याला नाही म्हटलं नाही.
बरं. ओके.
ती तुझी जबाबदारी आहे, तुला ते आवडत असेल, तू वेळ देणार असेल तर जरूर कर, पण खचूच जाऊ नको.
ओके.
कधी जर एखादा फ्लॉप झाला, एखादा हिट झाला तर फार हवेतही नाही, किंवा जे काही होईल त्याला सामोरं जायची तयारी.
ओके. हं. ओके.
आणि शेवटी शूटिंग काही तुमच्या अभ्यासाच्या वेळासारखं किंवा कॉलेजच्या वेळेसारखं नाही आहे.
होऊ शकत नाही. बरोबर.
रात्रीच्या आहेत, पहाटेच्या आहे, त्याच्यासाठी प्रवास करावा लागेल.
हं. बरोबर. ओके.
तर ही सगळी कसरत जमत असेल आणि सामोरं जायची तयारी असेल तर जरूर कर. त्यांनी ते मान्य केलं आणि विशेष म्हणजे केलंही. बऱ्याच त्याच्या पिक्चरमधलं हे रात्रीचं शूटिंग होतं. मी जेव्हा फोन करायचे कधीतरी तर रात्रीचं शूटिंग रात्रभर चाललेलं असायचं आणि माझी बाकीचे त्याचे लोक असायचे, त्यांना मी विचारायचे कसं, ते म्हणे नाही रात्रभर शूटिंग होतं, आमचं आता राहिलं असं.
हं. शूटिंग चालू आहे. ओके, ओके.
तेवढा वेळ दिला.
ओके.
म्हणजे मला आवर्जून काय सांगायचंय, जे क्षेत्र आवडतं त्यामध्ये काम केलं की जास्त मनापासून त्याच्यामध्ये काम करण्याची इच्छा त्या व्यक्तीची असते.
अच्छा. हं.
मी जर विरोध केला असता किंवा त्याच्या न आवडत्या क्षेत्रामध्ये त्याला कर म्हणलं असतं तर कदाचित ते मनापासून तो करणार नाही.
ते करणार असा. जेव्हा तुम्हाला असा त्रास होतो किंवा काही टिप्पणी होते, राजकीय टीका टिप्पणी होते, तर तेव्हा तुम्ही कोणाकडे जाता? सुप्रियाताईंकडे जाता, अजितदादांकडे का साहेबांकडे जाता ते?
मी कोणाकडेच जात नाही.
बरं, मग काय करता?
सुरुवातीला मी तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष असताना अशा गोष्टींचा त्रास व्हायचा.
बरं.
पण सर आपण जेव्हा प्रवास करत जातो, शेवटी इतक्या दिवसाचा, इतक्या वर्षाचा अनुभव आपल्याबरोबर आहे, तर अनुभवाचं काहीतरी शिदोरी आपल्याबरोबर असते.
हं. हं. हं.
जर अजूनही आपणच तक्रारी करायला लागलो तर लोकांनी काय करायचं हा प्रश्न आहे.
हं.
आज आपण एक समाजाचं प्रतिनिधित्व, महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी महाराष्ट्रातल्या महिलांच्या प्रश्नांसाठी काम करते आणि त्यांच्या प्रश्नांसाठी माझ्याकडे येणाऱ्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला काम करायचं.
ओके. हं. हं.
जर माझेच प्रश्न घेऊन मी तिसऱ्याकडे जर जात राहिले तर ही व्याख्या आपल्या प्रतिनिधित्वामध्ये बसत नाही.
हो. ओके.
त्याच्यामुळे आणि आता टीका टिप्पणी वाचायला वेळही नसतो.
बरं.
आणि मला असं वाटतं कधी एखाद्या ठिकाणी उलट गेलं आणि त्या ठिकाणी कोणी विरोधकच नाही मिळाला तर उलट मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं.
हं. चुकल्यासारखं वाटतं की अरे.
त्याच्यामुळे असं बिलकुल नाही, विरोधक असावेत, त्यांनी विरोधकांनी टीका करू नये म्हणून आपण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करायचा प्रयत्न करत असतो की 100% काम चांगलं झालं पाहिजे.
बरं.
पण त्याच्यामुळे आता त्या टीका टिप्पणी वाचायला वेळ नसतं. दुसरी गोष्ट, आपण काम प्रामाणिक करत असतो. सावित्रीबाईंवरती सुद्धा दगड फेकणारे लोक त्यावेळेस होते, त्याच्यामुळे आज त्यांच्या नावाचं विद्यापीठ आहे. आणि ज्या लोकांवरती टीका झाली आणि ते होत राहतीये, त्यांच्यावरती जर त्यावेळेस लोकांनी टीका केली असेल तर आप की झाड की पत्ती असं म्हणून आम्ही प्रवास करतो.
पत्नी. ओके.
आणि हे आयुष्यात येणं गरजेचं असतं.
ओके.
शेवटी ज्या दिवशी तुम्हाला समस्याच येत नाही, टीकाच होत नाही, संघर्षच येत नाही, त्यावेळेस समजावं लागेल की रस्ता चुकलाय.
चुकलाय. ओके.
त्याच्यामुळे टीका टिप्पणी विरोधक हे असलंच पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्यालाही कळत नाही आपण किती धारदार काम करतोय.
हे असलेच पाहिजे, असलेच पाहिजे. ओके.